तर आज आपण एकदम सिंपल रेसिपी करणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, एकदम कमी साहित्यात होते. तर याचा प्रिपरेशन करून ठेवलं तर बनवायला अगदी कमी वेळ लागतो. या भाजीची जी चव आहे ते कुठल्याही हॉटेलबरोबर किंवा पंचपक्वानाबरोबर होऊ शकत नाही. एकदम सोपी ही रेसिपी, घेवड्याच्या शेंगापासून ही रेसिपी आपण बनवणार आहोत आणि या पद्धतीने केलेली भाजी सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर रेसिपी शेवटपर्यंत पाहत रहा. सर्वप्रथम मी येथे घेवड्याचे कोवळ्या शेंगा मी येथे सोलून घेतलेल्या आहेत. घेवड्याच्या शेंगा सोलून घेताना मागचा आणि पुढचा देठ काढून त्याची बारीक बारीक मी येथे फोड्या करून घेतलेल्या आहेत. या घेवड्याच्या निवडलेल्या शेंगामध्ये मी एक ग्लास हे पाणी टाकून मी धुवून घेतलेले आहे व त्यातील सर्व पाणी मी काढून टाकले. त्यानंतर मी कढई येथे गरम करून घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 ते 1.5 चम्मच त्यामध्ये मी तेल टाकले. तेल हे छान असे गरम झाले तर त्यामध्ये निवडलेल्या सर्व शेंगा मी येथे टाकून घेते. घेवडा येथे मी 1 ते 2 मिनटं हे तेलामध्ये भाजून घेते. घेवडा हा तेलामध्ये भाजल्याने घेवड्याला चांगली अशी चव येते व पटकन घेवडा शिजते. त्यामुळे मी अगोदर तेलामध्ये 2 मिनटं मी येथे भाजून घेतले. आता त्यातील मी सर्व शेंगा एका प्लेटामध्ये ते सर्व काढून घेते. त्याच कढईमध्ये मी 2 चम्मच येथे तेल टाकून घेतले. तेल चांगले गरम झाले तर त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकते. मोहरी ही तेलामध्ये छान तडतडली तर त्यामध्ये 1 चम्मच जिरे, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून येथे मी टाकून घेते. ते तेलामध्ये चांगले मी परतून घेते. किमान 1 ते 2 मिनटं मी तेलामध्ये टोमॅटो चांगले असे परतून घेते. आणि टोमॅटो परतवताना गॅसची फ्लेम हे मीडियम असली पाहिजे, म्हणजे टोमॅटो हे करपत पण नाही आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होते. आता त्यामध्ये 1 चम्मच मी लसूण 8 ते 10 पाकळ्या येथे ठेचून मी टाकलेल्या आहेत. ठेचून घेतलेल्या लसणामुळे चव जी आहे ते छान येते. कोणतीही भाजी असू द्या, लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला छान असे चव येते. येथे लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण येथे ते तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये 1 चम्मच मी येथे काळा तिखट घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लाल मिरची पावडर पण यामध्ये टाकू शकता, पण काळा तिखट टाकल्याने भाजीला चव हे छान येते. किमान 1 ते 1.5 मिनटं हे काळा तिखट यामध्ये मी परतून घेतले, म्हणजे त्यामधले मी गाठे हे फोडून घेतले. आता त्यामध्ये 1 चम्मच हळद देखील मी सर्वत्र मिक्स करून घेतले.
आता त्यामध्ये वरून 1 चम्मच येथे मी मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याने आपले मसाले जे आहेत हे पटकन सॉफ्ट होतात, त्यामुळे मी येथे 1 चम्मच मीठ टाकून घेतले. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप येथे मी पाणी टाकून घेतले. पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता पाण्याला ही छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण धुवून घेवडा येथे मी टाकून घेते व तेही या मसाल्यांना बरोबर मी ते मिक्स करून घेते. व्यवस्थित ह्या सर्व मसाल्यांबरोबर आपण मिक्स केल्यानंतर आता यावर एक झाकण ठेवून साधारण 5 ते 6 मिनटं हे घेवड्याचे शेंगा शिजून घेणार आहोत. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. हे चांगली वाफ आलेली आहे. वरून कोथिंबीर मी येथे धुवून स्वच्छ बारीक कट करून येथे मी टाकून घेतले. त्यामध्ये 2 चम्मच शेंगदाण्याची भरड काढून मी येथे 2 चम्मच शेंगदाण्याचे कूट टाकत आहे. कोणतीही व्हेजिटेरियन भाजी असू द्या, भाजी हे पूर्णपणे शिजल्यानंतरच शेंगदाण्याचे कूट येथे टाकावे, म्हणजे त्या भाजीचा रंग पण बदलत नाही आणि भाजी ही अतिशय टेस्टी होते. आता आपण अजून एकदा हे सर्वत्र मिक्स करून घेऊया. जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट वापरत नसाल तर येथे खोबऱ्याचा किस देखील तुम्ही येथे घालू शकता. चांगली अशी घेवड्याची शेंगाची भाजी आपण बनवून तयार केलेली आहे. आता मी येथे सर्व करून घेते.